विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. उद्या चोवीस मार्च दोन हजार एकोणीस आपण जो अभ्यास करताय त्या अभ्यासाला फळ लागण्याचा दिवस. उद्याचा दिवस हा तुमच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, म्हणून उद्याचा दिवस चांगला जावा म्हणून आजच्या दिवसापासूनची तयारी किंवा काउंटडाऊन हे आपण करणं अपेक्षित आहे. आज अभ्यासाचा शेवटचा दिवस ठरू द्या. आज लवकरात लवकर, शक्य तितक्या लवकर तुमचा अभ्यास संपवा, तुमचं रिव्हिजन संपवा, तुमची चर्चा संपवा. त्याचं कारण असं आहे की ही जर वाढत राहिली तर कन्फ्युजन वाढेल, इतरांच्या अभ्यासाशी आपण तुलना करायला लागू आणि मग आपला अभ्यास कमी झाला किंवा जास्त झाला याच्यानुसार आपण आनंदी किंवा निराशावादी होऊ. तर आपल्याला ना आनंदी व्हायचं आहे ना नैराश्य प्राप्त करून घ्यायचं आहे. आपल्याला आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवायचा आहे. आपण केलेला अभ्यास हा खूप छान आहे आणि तो परीक्षेत आठवणार आहे. यासाठी आपण आज खूप स्वस्थ आणि मस्त राहणं अपेक्षित आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा शक्य तितक्या लवकर आज तुमचा अभ्यास हा डिक्लेअर करून टाका. आज झोप छान झाली पाहिजे. झोप घेण्यापूर्वी काही गोष्टी उद्याच्या तयारीच्या, म्हणजे किती वाजता निघायचं आहे, कुठून निघायचं आहे, सोबत कोण येणार आहे परीक्षा सेंटरला जाण्यासाठी, परीक्षा हॉलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, याचा थोडंसं चिंतन झोपेमध्ये किंवा झोपण्या अगोदर करणं, एकतर लिहून काढून करा किंवा डोक्यातल्या डोक्यात विचार करून करा. म्हणजेच आज रात्री उद्याच्यासाठीची बॅग भरा. या बॅगमध्ये पेन्सिल असलं पाहिजे, खोडरबर असलं पाहिजे, त्याचबरोबर बॉलपेन असला पाहिजे, एक छोटा रुमाल असला पाहिजे, डेस्क घाण असेल तर पुसायला, दोन रंगीत ओळखपत्र असले पाहिजे, त्या ठिकाणी बायोमेट्री आहे, आधार कार्ड वगैरे तुम्हाला सगळं बघावं लागणार आहे. हे सगळं साहित्य घेऊन तुम्ही जास्त लवकरही आणि जास्त उशिराही पोहोचणार नाही या हिशोबाने किमान एक तास अगोदर परीक्षा सेंटरच्या आसपास राहा. तुमचं खाणं म्हणजे सकाळचा नाश्ता आणि परीक्षा हॉलमध्ये पेपर सोडवणं याच्यामध्ये किमान दीड ते दोन तासाचा गॅप असू द्या, कारण परीक्षा हॉलमध्ये संपूर्ण एनर्जी ही आपली परीक्षेमध्ये वाचलेल्या प्रश्नाचं उत्तर आठवण्यासाठी वापरावायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेला तयारीच्या या मोडमध्ये तुम्ही जर सराव चाचण्या सोडवताना जो पॅटर्न वापरलेला आहे, सोडवलेले असतील तर, म्हणजे काही जणांचं गणित चांगलं असेल तर गणित पहिल्यांदा आपण सोडवतो, काही जणांचं जर समजा चालू घडामोडीवर कमांड असेल तर त्याला वाटतं की पहिल्यांदा मी तो सेक्शन सोडवेल. या ठिकाणी असं मला सांगायचं आहे, भूतकाळात परीक्षेची तयारी करताना जी अभ्यास पद्धती आणि सराव चाचण्या सोडवण्याची पद्धती तुम्ही वापरलेली आहे तीच परीक्षा हॉलमध्ये इम्प्लिमेंट करा. ज्यांनी असं काहीही केलेलं नाही त्यांनी परीक्षा हॉलमध्ये गेल्यानंतर उत्तरपत्रिका मिळाल्यानंतर उत्तरपत्रिकेवर आवश्यक सगळी माहिती योग्य त्या ठिकाणी नमूद करा. क्वेश्चन सेट असेल, तुमचा रोल नंबर असेल ना इतर माहिती आहे ती नमूद केल्यानंतर तुमच्या परीक्षा क्रमांक तुमच्या क्वेश्चन पेपरवर पण तुम्हाला लिहायला लागतो, तोही लिहा, <clears throat> जेणेकरून आपण सगळ्या बाबीमध्ये शंभर टक्के परफेक्ट असलं पाहिजे.
ज्यांनी कधीच सराव पाहिजे तसा केला नाही आणि घाबरतात त्यांच्यासाठी मी सांगेन की एक तासाची परीक्षा असल्यामुळे, शंभर प्रश्नाची परीक्षा असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी लक्षात आलं की छत्तीस सेकंदामध्ये एक उत्तर लिहायचं आहे. पहिल्या प्रश्नापासून स्पीड घ्या. तर स्पीड घेणे म्हणजे काय? प्रश्न व्यवस्थित वाचणे आणि त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आठवणं. हे आपल्याला जर प्रश्न वाचताक्षणी घडून येत असेल तर तुम्ही ते करून टाका. आणि असं करत करत तुम्ही शेवटच्या प्रश्नापर्यंत जाणार आहे साधारणतः चाळीसाव्या मिनिटामध्ये. चाळीसाव्या मिनिटाला तुम्ही तुमच्या प्रश्नापर्यंत गेल्यानंतर दोन पर्यायात कन्फ्यूज असणारे प्रश्न, तीन पर्यायात कन्फ्यूज असणारे प्रश्न, निगेटिव्ह मार्किंग आहे हे लक्षात घेऊन तुम्ही ते सोडवा. तुम्हाला वाटतंय की आता काहीच येत नाही, मी नापास होण्याच्या पातळीवर आहे, सगळं काळं करून या. तुम्हाला वाटतंय नाही मी साठ एक प्रश्न सोडवलेत आणि दोन राऊंड घेऊनच त्याची उत्तर आलेली आहेत, तर एक्स्ट्रा रिस्क घेऊ नका. तुम्हाला वाटतंय की मी फर्स्ट राऊंडलाच साधारणतः पंचावन्न एक प्रश्न सोडवलेत, तर सेकंड आणि थर्ड पर्यायात कन्फ्यूज असणारे प्रश्न सोडवू नका. तात्पर्य, परीक्षा हॉलमध्ये बरेच डिसिजन घ्यायचे असतात. बऱ्याचदा असं होतं की पेपर वाचायला स्टार्ट करतो, पहिले एक दोन तीन चार पाच सहा दहा क्वेश्चन्स हे आपल्या ओळखीचेच नसतात आणि आपण आपली मान टाकतो आणि मग विचार करतो की माझं संपलं, अभ्यास केलेलं सगळं गेलं, मी नापास झालो, आता माझं पुढे कसं, मग आता कुठली परीक्षा द्यायचं, हे परीक्षा हॉलमध्ये विचार चालू असतात. असले विचार काही करू नका. तुम्ही त्या दिवशीचे राजे आहात. त्या दिवशी लक्षात घ्या, तुम्हाला येत नाही एखाद्या प्रश्नाचं उत्तर तर जगात कोणालाही येत नाही. आणि तुम्ही जी परीक्षा देताय त्या परीक्षेतले अख्खे सलग चाळीस वाचलेले प्रश्न जरी नाही आले तरी ती तुम्ही परीक्षा पास होणार आहात. त्याचं कारण असं की आत्तापर्यंत या परीक्षेचं हायेस्ट मेरिट लागलेलं आहे फिफ्टी टू, बावन्न. म्हणजेच याचा अर्थ असा की परीक्षेतले विचारलेले चाळीस प्रश्न जरी तुम्हाला नाही आले तरी तुम्ही पास होणार आहे. आणि जर समजा तुम्ही प्रश्न वाचत आलाय, पहिला प्रश्न वाचला सोपा आहे, दुसरा तिसरा चौथा पाचवा सहावा सातवा वाचला सोपा आहे, आनंद खूप झाला की आता मी पास होणार. अरे राजा, गाडी शंभराव्या प्रश्नावर गेली पाहिजे. तात्पर्य, अति आनंदातल्या होणाऱ्या चुका, अति दुःखातल्या होणाऱ्या चुका, नैराश्यातून होणाऱ्या चुका परीक्षा हॉलमध्ये तुम्ही मायनस करा. परीक्षा ह्या सायकोलॉजिकल असतात, त्या भावनेने जिंकल्या जात नाहीत, त्या प्लॅनिंगने यश मिळवण्यासाठी तुम्हाला त्यासाठी प्रयत्न करायचा असतो. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, तुम्ही आजच्या दिवसापर्यंत केलेला अभ्यास याचा तुमच्या पास होण्यामध्ये फिफ्टी पर्सेंटचा रोल आहे. आणि उद्या जो एक तास पेपरशी तुम्ही बोलणार आहात, पेपर जो तुमच्याशी बोलणार आहे, त्याचा तुमच्या पूर्वपरीक्षेच्या यशामध्ये पन्नास टक्के वाटा आहे.
अर्थात की हे दोन्ही टप्पे खूप छान झाले पाहिजे. कोणतीही परीक्षा ही अंतिम परीक्षा नसते, तिला एवढं सिरियस घेऊ नका, अर्थात लाईटलीही घेऊ नका. एक छान प्लॅन तयार करून ते वर्कआउट करा, यश तुमच्या मागं पळत येईल. आणि उद्याच तुम्हाला तुमच्या मुख्य परीक्षेच्या अभ्यासाच्या तयारीसाठी जायचं आहे. पास नापासचा खेळ काढून टाका. शेवटी योद्ध्याला लढणं माहिती असतं, युद्ध कोणाबरोबर आहे ही गोष्ट महत्त्वाची नाही. अर्थात परीक्षा देणाऱ्याला परीक्षेचा पुढचा टप्पा गाठणं अपेक्षित आहे. पास होणार का नापास होणार याचा विचार आता नको, पुढच्या परीक्षेसाठी तो खूप छान करायचा असतो. आता थांबूयात. छानपैकी सांगितलेल्या गोष्टी थोडक्यामध्ये पाळा, यश तुमच्या मागे येईल. थांबतो. Bye bye.